श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सगळे स्वामी भक्त? स्वामींच्या आशीर्वादाने सगळे सुखी आणि आनंदी असालच. तर स्वामी हे सर्वस्व या यूट्यूब चॅनलवर मी माझ्या सगळ्या स्वामी भक्तांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करीत आहे. तर आज मी तुम्हाला देवघर आणि देव्हारा कसा असावा याविषयी माहिती सांगणार आहे. प्रत्येक कुटुंबामध्ये देवघर किंवा देवारा असणे अति आवश्यक आहे आणि तो असेलच. ज्या घरात पूजाघर किंवा देवघर नाही ते घर म्हणजे स्मशानासारखे समजले जाते. ईश्वराचे मूळ अधिष्ठान ईशान्य दिशेला असल्यामुळे देवघराची योग्य जागा ही ईशान्य कोपऱ्यातच असते. त्यामुळे कुटुंबाला सर्व सुख प्राप्ती व ऐश्वर्याचा लाभ होतो. देवारा हा बेडरूममध्ये नसावा हे जरी खरे असले तरी कितीतरी जणांच्या 1.5 खोलीच्या घरात हे शक्य होणार नाही. यासाठी निदान देवघरासमोर लाकडी पाटी किंवा कापडी पडदा लावावा. पूजाघराच्या वर किंवा खाली शौचालय किंवा बाथरूम नसावे. पूजाघराचा रंग शक्यतो फिकट पिवळ्या रंगाचा असावा, नसेल तर कोणताही फिकट रंग चालेल. पूजाघरात दीप अथवा लाल रंगाचा बल्ब हा नेहमी असावा. देवांचे फोटो दक्षिण दिशेच्या भिंतींना लावू नये, कारण दक्षिण दिशा ही राक्षसांची दिशा समजली जाते. पूजाघरात रानटी प्राणी, पशु किंवा महाभारतातील युद्धातील प्रसंगांचे फोटो लावू नये, त्यामुळे घरातील व्यक्तींचा स्वभावही तसाच बनतो. पूजाघर हे भिंतीत कोरून करू नये, तसेच देवारा हा भिंतीत चिकटवून सुद्धा ठेवू नये. पूजाघरात अडगडीच्या कामी न येणाऱ्या वस्तू ठेवू नये, तसेच तुटलेल्या जुन्या मूर्त्या, फोटो देवघरात ठेवू नये. देवघर हे शक्यतो लाकडीच असावे आणि लाकूड हे सागवान किंवा शिसम असेल तर अतिउत्तमच. देवघरातील रचना ही 3 किंवा 5 पायऱ्यांची असावी. देवघरातील सर्वात वरच्या पायरीवर आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असावा. फोटोसमोरच स्वामींची मूर्ती असेल तर ती ठेवावी. स्वामींच्या डाव्या बाजूस श्री कुलदेवीचा फोटो असावा. तसेच स्वामींच्या उजव्या हाताच्या बाजूस श्री कुलदेवतेचा म्हणजेच खंडोबारायाचा फोटो असावा. दुसऱ्या पायरीवर दक्षिण दिशेकडे कुलदेवीचा टाक आणि त्याजवळच उजव्या बाजूस कुलदेवतेचा टाक असावा.
तिसऱ्या पायरीवर दक्षिण बाजूला गणपतीची डाव्या सोंडेची मूर्ती असावी. त्यांच्या उजवीकडे श्री बाळकृष्णाची मूर्ती असावी. त्यांच्याच उजवीकडे एका छोट्या वाटीत तांदूळ भरून अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवावी. दर पौर्णिमेला त्यातील तांदूळ बदलवून त्याची खीर बनवून घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करावी. अन्नपूर्णा मातेच्या मूर्ती सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करावी. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला महादेवाचे शिवलिंग ठेवावे. नंदी नागवाली शिवलिंग पूजेत ठेवू नये. चौथ्या पायरीवर पूर्वापार चालत आलेले पितरांचे टाक ठेवावे. नवीन टाक घडवू नये. पाचव्या पायरीवर दक्षिणेकडे पिवळ्या किंवा गुलाबी रंगाच्या आसनावर श्रीयंत्र ठेवावे. त्याच पायरीवर पांढऱ्या रंगाच्या आसनावर श्री रुद्रयंत्र किंवा त्यालाच आपण महामृत्युंजय यंत्र असेही म्हणतो ते ठेवावे. देवघरामध्ये स्वामींच्या उजवीकडे घंटा आणि डावीकडे शंख ठेवावे. यंत्रे ही देवतांची आसने असतात, तेव्हा ती उभी न ठेवता जमिनीशी समांतर ठेवावी. देवघरात कमीत कमी देव किंवा फोटो असावे. एका देवाच्या दोन अगर जास्त मूर्त्या पूजेत ठेवू नये, त्यापैकी एकही कार्य करत नाही. देवतेंची मूर्ती किंवा फोटो चालेल, पण एकाच देवाच्या दोन मूर्त्या देवघरात नसाव्या आणि कोणी भेट म्हणून दिलेल्या मूर्त्या देवघरात पूजू नये. तसेच आपण कोणत्या तीर्थयात्रेला गेलो की आपण आपल्यासाठी नवीन मूर्त्या आणतो, त्यासुद्धा नवीन मूर्त्या कुठूनही आणू नये. देवघरात भगवान शंकराची मूर्ती अथवा फोटो पूजू नये, त्यामुळे घरातील वातावरण स्मशानासारखेच होईल. संसारी माणसाने मारुतीच्या मूर्तीची देव्हाऱ्यात पूजा करू नये. तसेच शनीची मूर्ती देवघरात ठेवू नये. तसेच गायत्री मातेची पूजा देवघरात करू नये, कारण गायत्री मातेचे स्वरूप हे पराकोटीचे पवित्र आहे. त्यासाठी शिवाशिव खूप पाळावी लागते आणि आपल्याकडून सांसारिक माणसाकडून ते नियम पाळणे शक्य नसते. तर कालभैरवसुद्धा पूजाघरात नसावे, कारण ते यमाचे रूप आहे. त्यामुळे स्वभाव अतिउग्र आणि कडक होतो. तसेच गुरु शिष्याची एकत्र पूजा करू नये. अशा रीतीने आपल्या घरातील देवघराची रचना असावी. अशा पद्धतीने जर आपण देवघरात मूर्तीची स्थापना केली आणि त्यांची विधिवत पूजा करून त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घेता येईल आणि कोणतेही चुकीचे दोष आपल्या कुटुंबाला लागणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, SUBSCRIBE करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.